तारळणी पक्षाच्या माध्यमातून आमची संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी राहील गतवेळीपेक्षा अधिकचे मताधिक्य इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात चुन देण्यासाठी आम्ही झटू निश्चित रहा विजय आपलाच आहे असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी खासदार दहशील माने यांना दिला हातगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार दहरसील माने यांनी सोमवारी इचलकरंजीत तारारणी पक्ष कार्यालयात येऊन आमदार प्रकाश आवाडे व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी ताराणी पक्षाच्या वतीने इचलकरंजी शिरोळ आणि हातकलंगले या तीन मतदारसंघाबरोबरच सर्वच ठिकाणी ताराणीची फौज आम्ही उभी केली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेला शब्द आम्ही पाळण्यासाठी ही फौज तुमच्या पाठीशी उभी करू असा विश्वास दिला वेगवेगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा कार्यान्वित केली असल्याचेही सांगितले खासदार जयशील माने यांनी आमदार प्रकाश आवडे यांच्या सहकार्याबद्दल आभार मानत महायुतीचा उमेदवार अधिक मतांनी कसा विजयी होईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया असे आवाहन केले यावेळी तारारणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दतवाडे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे बाळासाहेब कलागते अहमद मुजावर नरसिंह पारिक सौ उर्मिला गायकवाड सपना भिसे प्रकाश पाटील सर्जेराव पाटील रवी लोहार महेश टोके रवी रजपुते संतोष शेळके जीवन बर्गे श्रीरंग खवरे एम के कांबळे अविनाश कांबळे शैलेश गोरे सुभाष जाधव रमेश पाटील बंडोपंत लाड राजू देसाई आदींसह ताराणीचे पदाधिकारी व आवाडे समर्थक उपस्थित होते